नमस्कार आपली अच्छी कथा आहे एकनाथ महाराजांचे सामर्थ्य पैठणमध्ये एकनाथ महाराजांचे एक शिष्य राहत होते सर्व प्राणी मात्रांमध्ये त्यांना परमेश्वर दिसे ते प्रत्येकाला साष्टांग नमस्कार करत त्यामुळे लोक त्यांना चेष्टेने दंडवत स्वामी असे म्हणत एकदा ते मार्गाने चाललेले असताना काही टवाळ विरोधक मंडळींनी त्यांची थट्टा करण्याचे ठरविले ते स्वामींना एका मेलेल्या गाढवाजवळ घेऊन गेले त्यांनी स्वामींना विचारले काय हो दंडवत स्वामी त्या मेलेल्या गाढवातही परमेश्वर आहे का त्याच्यातही परमेश्वर आहे असे म्हणत स्वामींनी त्या मृत गाढवाला नमस्कार केला त्यामुळे ते, ते मेलेले गाढव ताडकन उठले आणि धावू लागले गाढव जिवंत झाले ही गोष्ट एकनाथ महाराजांच्या कानावर गेली ते दंडव स्वामींना म्हणाले स्वामी तुम्ही गाढवाला प्राणदान दिलेत ही गोष्ट चांगली असली तरी आता लोक तुम्हाला फार त्रास देईल ज्यांचे नातेवाईक मृत होतील ते तुमच्याकडे येतील आणि मृत व्यक्तीला जिवंत करायला सांगतील तुमच्या सिद्धीला चुकीचे वळण लागेल हे सर्व टाळण्यासाठी तुम्ही ताबडतोब समाधी घ्या जशी गुरुजींची आज्ञा असे म्हणून स्वामींनी एकनाथ महाराजांच्या चरणावर मस्तक ठेवून डोळे मिटले एकनाथांनी आपला आशीर्वादाचा हात त्यांच्या मस्तकावर ठेवला आणि क्षणातच स्वामींनी देहत्याग हो केला एकदा एकनाथ महाराजांकडून ब्रह्महत्येसारखे भयंकर पाप घडले आहे त्यासाठी त्यांनी प्रायचित्त घेतले पाहिजे तरच ते शुद्ध होईल असे पैठणमधील लोकांनी त्यांना सुचवले त्यांनी एकनाथ महाराजांना सभेत बोलावले एकनाथ महाराज प्रसन्न मुखाने सभेसमोर येऊन उभे राहिले सभेने त्यांना ब्रह्महत्येविषयी प्रायचित्त घ्यावे लागेल असे सांगितले एकनाथ महाराज शांतपणे म्हणाले आपण दिलेल्या प्रायचित्ताचा मी आनंदाने स्वीकार करीन शास्त्रात देहांताची शिक्षा सांगितलेली आहे पण याच पैठण नगरात ज्ञानदेवानी रेड्याच्या मुखातून वेद वदवले आणि आपले पावित्र्य सिद्ध केले तेव्हा एकनाथांनीही देवालयासमोरील समोरील पाषाण नंदीला गवताचा घास खायला लावून आपले पावित्र्य सिद्ध करावे नाहीतर पुढील प्रायचित्तास सिद्ध व्हावे असे सुचवले एकनाथ महाराजांनी गवताची एक मूठ घेतली आणि ते त्या पाषाणाच्या नंदीजवळ गेले हे देवा तू आता हा गवताचा घास घे असे म्हणून एकनाथ महाराजांनी आपल्या हातातील गवत नंदीच्या मुखाजवळ धरले नंदीने जीभ लांब करून नाथांच्या हातातील गवत तोंडात घेतले आणि तो पाषाण नंदी गवत चावून खाऊ लागला पैठणचे विरोधक त्यांना क्षरण गेले त्याच वेळी एकनाथ महाराज नंदीला म्हणाले देवा आता आपणही येथे राहू नका आपणालाही साक्षात्कार नंदी म्हणून इतरांचा त्रास सहन करावा लागेल आपण नदीत जाऊन जल समाधी घ्यावी तो पाषाणाचा नंदी ताडकन उठला आणि नदीत जाऊन त्याने जल समाधी घेतली या दृक्षाने एकनाथ महाराजाचे सामर्थ्य न समजलेल्या लोकांचे चांगलेच डोळे उघडले आपली आजची कथा कशी वाटली आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटू पुन्हा अशाच एखाद्या छानशे कथेसोबत धन्यवाद